68 लिंग पदयात्रेस भाविकांचा मोठा प्रतिसाद मिळाला. हर्र बोला हर्रच्या जयघोषानं परिसर भारावला.
तिसऱ्या श्रावणी रविवारचं औचित्य साधून 68 लिंग भक्तमंडळ आणि वीरशैव विजनच्या संयुक्त विद्यमानं ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्ध रामेश्वरांनी पंचक्रोशी स्थापन केलेल्या 68 लिंग पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत भक्तगणांनी हरबोला हरचा जयघोष करत राज्यातील महिला आणि मुलींच्या संरक्षणाबरोबरच सोलापूरच्या सुख, शांती आणि एकात्मतेसाठी साकडं घालण्यात आलं. बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पदयात्रेत वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, संजय साखरे, विजयकुमार बिराजदार, अरुण पाटील, राहुल बिराजदार, मन्मथ कपाळे, गणेश सूर्यवंशी, होमगार्ड अधिकारी अमित चव्हाण, कलावती स्वामी, मल्लेश पेद्दी, संगीता शेरला, गीता फलमारी, नूतन नलावडे आदी भक्तगण सहभागी झाले होते. सकाळी 7 वाजता बसवराज सावळगी यांच्या हस्ते ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची आरती आणि पूजन करून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेचा समारोप दुपारी 3 वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर इथं आरती आणि पूजन करून करण्यात आला.